नमस्कार.
नमस्कार मित्रांनो. तर तुम्ही विचार करत असणार की आम्ही इतकं रेडी का झालेलो आहोत, तर प्लीज.
आ- आज आहे दीपामावस्या आणि अ, हा आपल्या महाराष्ट्रात म्हणजे मराठी संस्कृतीत खूप स्पेशल मानला जातो. तर अ, आम्ही त्यासाठी सगळं प्रिपरेशन करतोय आणि ऑलमोस्ट सगळं झालंय, म्हणजे आता पूजा करणार आहोत.
तर आम्ही तुम्हाला दाखवू की काय काय करतो आम्ही, कसं करतोय.
हम्म.
क्षितिजाने छान रांगोळी पण काढलेली. चला तर ती तुम्हाला पहिले आम्हाला आम्ही तुम्हाला ती दाखवतो. छान रांगोळी बाय क्षितिजा. येस, सो आम्ही तिथे प्रिपरेशन पण केलेलं आहे, तर आम्ही ते तुम्हाला हळूहळू दाखवू. स्टे ट्यून गाईज. हो, काय प्रिपरेशन क्षितिज?
तर आम्ही सगळे दिवे काल घासून ठेवले, समईपासून दिवे, समई, घरातले लाईट बल्ब सगळे पुसलेत आणि हे असं आम्ही सेटअप केलं आता पूजेचा. आणि आता आम्ही पूजा करणार आहोत. फुलं वाहिली आहेत, हळदी कुंकू वाहून पूजा करणार आहोत आणि ती अ, आरती असते ना, ती म्हणणार आहोत.
अच्छा, कोणती तरी आरती असते ना, आपण लास्ट टाइम पण काहीतरी.
हा हा केलेली आपण.
हां, ठीक आहे. Yes, stay tuned.
टाकलंय त्याच्यातच फक्त वाती टाका, पण नाही, सगळ्या ज्या जे दिवे माझे मी फक्त डेकोरेशनसाठी बनवलेले पण त्या ज्या मी दिवाळीला अशा कधीतरी वापरते त्यात पण तेल टाकले, म्हणजे आता त्या परत वापरताच यायला नाही पाहिजे. <sighs> देवा, काय करावं रे देवा.
कोणी केलं हे पण ते तर सांग, लोक म्हणतील काय.
इकडे या ना, थांबा मी दाखवते. क्रिमिनल
It's me guys.
<laughs> एकदम वाढवा मंत्री आहे. लहान बाळ असतं ना तसं आहे, वाढवा काहीतरी काम करणार.
<laughs> ठीक आहे, चल करून घेऊ आता पटकन.
चला.
Just give us some time. थोडा छान झालं की आम्ही तुम्हाला छान दाखवू. आम्ही साईड बाय साईड इंस्टाग्रामवर टाकण्यासाठी रील आणि व्लॉग पण बनवतो, सो बघत राहा.
चिड ना.
का?
ते मी व्हिडिओ ऑन नाही केला आणि खूप एफर्ट्स घ्यायला लावले समितला, त्यासाठी चिडा. चलो.
चलो.
लावून दे, चलो.
लावून देतो.
धूप दीप झाला आता कर्पूर आरती, आता कर्पूर आरती. सहस्त्र सिंहासनी बसले जानकी पती, जानकी पती. आमची आत्ताच पूजा झालेली आहे आणि this is post Puja scene. ही माझी फेवरेट समई आहे. So this is how we have prepared. Such a सुख it is. रोजचा देवाचा दिवा आहे हा, आता इकडे ठेवूयात. आणि this is cutest face. Who made me do this? <laughs>
छान दिसतंय.
हो, लाईक बाहेर पणत्या घेऊन जाऊयात. दरवाजा खोलता.
चल.
छान दिसतंय ना?
हो. तर आम्ही नैवेद्यासाठी शिरा बनवलेला आहे थोडा. छान, खूप छान बनवतो क्षितिजा शिरा.
आणि जेवणाची तयारी, भरीत आणि भाकरी.
चला आता जेवायला.
चला.
माझा उपवास आहे आणि मला प्रचंड भूक लागलेली आहे, प्रचंड.
Yes, still she has patience. <laughs>
इतकं छान पूजा वगैरे असलं असं काही तर काही कंटाळा नाही येत घरात फंक्शन असलं, फेस्टिवल असल्यासारखं. चलो then, भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये.
येस.
बाय.